मोबाईल ठेवून टाका. हा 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 खराब होणार ना. ए स्वीटी, नुसती धाड घालायच्या कामावरची बरं का ती. आणि पॅन्थर बघा,
त्याला नुसतं मी पाहिजे.
हा, तुमच्या पायात घुटमळते सारखं.
काढू
जे जे आहे ते काढा. झाली पांढरी गुलाब. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. काल मला त्या लिक्विडचं नाव भरपूर साऱ्या जणींनी विचारलेलं होतं, तर त्या लिक्विडचं नाव आहे अर्बन युनिरॅप. खूप बेस्ट आहे, म्हणजे सगळ्यासाठी ऑलराऊंडर आहे. किचनमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जरूर हे करा. डीप क्लिनिंगसाठी तर खूप फायदेशीर ठरतं. काय काय
ए रॉक्सी कुठं मागं सरक.
<laughs> रॉक्सी पुढे पुढे लय करते हो.
हम्म.
तर चला थोडंसं तुमच्याशी बोलावं. तर आता सध्या जर बघायला गेलं तर बऱ्याच जणांचं रुटीन जे आहे ते खूप हेक्टिक झालेलं आहे. आणि आता सध्या मी काही स्टोरी बघते, काही व्हॉट्सअपच्या म्हणजे व्हॉट्सअपचं स्टेटस म्हणा किंवा इतर स्टोऱ्या म्हणा किंवा यूट्यूबचं म्हणा, इंस्टाग्रामचं म्हणा, याच्यावरती फक्त असंच दिसतंय की बरेच जण जास्त करून ट्रॅव्हल्स करतात.
कोण फिरायला जातं, कोण कामानिमित्त जातं. म्हणजे आता हे झालं बाहेरचं, पण जर घरातच म्हणलं, आता जसं मी घरातच आहे बघा, घरातच जर म्हणलं तर भरपूर बिझी झालेलो आहोत. कारण का जे आता वर्किंगमध्ये आहेत, ऑफिस, घर, जॉब ह्या सगळ्यामध्ये जे अडकलेले आहेत त्यांचं तर रुटीन सांगूच नका. आता जसं मी यूट्यूब पण करते, माझं घरातलं पण असतं, पण माझं पण रुटीन थोडंसं एक ठिकाणी बिझी झालेलं आहे. आणि याच्यामध्ये ना आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत एवढी कामं असतात, पुढे एवढं नियोजन दिसतं की नेमकं कुठलं करू, हे करू, ते करू, ते मुलांचं बघायचं आहे, मला नवऱ्याचं बघायचं आहे. या सगळ्या गोष्टी जर लाईफचा विचार करायला गेलं तर असं डोक्यात येतं की यार आपल्या पाठीमागे किती साऱ्या गोष्टी आहेत, प्रत्येक गोष्टीवर फोकस करणं हे खरंच इम्पॉसिबल आहे. एक मात्र गोष्ट अशी आहे की ज्याच्यामध्ये मला जास्त ताण नाहीये. आता ताण नाही म्हणजे ते कुठली, हेअर आणि स्किन ह्या गोष्टीचा मला ताण नाही. जसं मी आता बघते का माझ्या काही मैत्रिणी म्हणा किंवा माझ्या ओळखीचे जर म्हणा, मला पिंपल्स आले, उद्या मला काही त्वचेचा वेगळाच प्रॉब्लेम झाला, परवा काय मला वेगळंच झालं, डेट जे आले त्या येण्याच्या आधी भरपूर सारे म्हणजे मोड्या वगैरे येतात. बरेच जणींचं असं वातावरण चेंज आहे किंवा कुणाला कशाची अलर्जी आहे, मग त्याचा हेअरवर परिणाम आहे, म्हणजे आपल्या केसांवर आहे, स्किनवरती आहे, अशा खूप साऱ्या गोष्टी शेअर करत असतात. त्याचं कारण सांगते की आपलं जसं जसं वय होत जातं तसं तसं आपली त्वचा जी आहे ती चेंज होत जाते. दुनियातलं कुठलंही महागडं असं प्रोडक्ट असू दे, कोणत्याही चांगल्या ब्रँडचं असू दे, भले तुम्ही ते वापरत राहा, पण तुमची स्किन जी आहे, जे काही तुमचं शारीरिक हे आहे, ते जसं वय होत जातं तसं सगळ्यामध्ये चेंजेस होत जातो. मला जास्त करून स्किनचं म्हणा, केसांचं म्हणा, का ताण नाही सांगते मी, कारण मला घरात बसल्या बसल्या जिथं आहे तिथं मोबाईल ओपन करू शकते आणि मी माझ्या जे डर्मालॉजिस्ट आहेत त्यांच्याशी बोलू शकते, चर्चा करू शकते, त्यांच्याकडून सल्ले घेऊ शकते. कालच माझी अपॉइंटमेंट डॉक्टरांशी झाली, जे पर मंथ रेग्युलर चेकअप बरं का, स्किन जी आहे ती त्यांना दाखवून घेतली, ते पण म्हणजे फ्रीमध्ये. तर मी एक फोटो देते, माझा जो फोटो आहे म्हणजे जसा आहे तसा त्यातला एक फोटो दिला, त्या फोटोचा त्याने म्हणजे अभ्यास केला किती बाबा बदल आहे, काय आहे. एवढ्या दिवसापासून मी जी जोडलेली आहे ती CureSkin app जे आहे त्याच्याशी जोडलेली आहे. जवळजवळ 2-2.5 वर्षाचा काळ झाला. आता माझे जे प्रोडक्ट आहेत ते सुरूच असतात आणि ते मला प्रत्येक वेळेला असं नाही की तेच आता वापरले तेच नाही, माझा बदल बघून, चेंज बघून वेगवेगळे प्रोडक्ट जे असतात ते मला सजेस्ट करत असतात. आपली मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. आपली हेल्थ म्हणा किंवा डाईट म्हणा, या गोष्टी तर आपण मेंटेन करत असतो, तशाच पद्धतीने आहे. असं नाही की बाबा नुसतं स्किनचंच बघितलेलं आहे, डाईटकडे आपल्या व्यवस्थित लक्ष दिलेलं नाहीये, खूप साऱ्या गोष्टी आपण चुकीच्या खाल्लेल्या आहेत, तर त्याचा परिणाम सुद्धा आपल्या स्किनवरती होतो. मग भले आपण कुठलेही प्रोडक्ट वापरा, सर्टिफाईड डॉक्टरांची जी टीम आहे ती टीम आपल्याला मार्गदर्शन करते, ते पण घरात बसून. ॲप डाउनलोड करायला पैसे नाही आहेत, ॲप डाउनलोड केल्यानंतर आपले दोन फोटो आपण देतो, जेव्हा फ्रंटचा आणि साईडचा दोन फोटो द्यायचे आहेत. ते दोन फोटो द्यायचे पैसे नाही आहेत. तिथं डॉक्टरांची टीम असते, त्यातले कोणीतरी एक डॉक्टर असतात, जसं माझ्या नलिनी आहेत, त्या तुमच्याशी चॅटिंग करतात, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय नाही, आताचा पहिला जे काही डाग खड्डे जे असू दे ते तुम्ही बोलू शकता, चॅटिंगमध्ये त्यांना सांगू शकता. एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगते की महिन्याचं चेकअप असू दे, ह्या सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये आहेत. तुम्हाला पैसे कधी पे करायचे असतात, तुम्हाला किट जे आहे ते रिकमेंडेड केलं जातं आणि त्याचे फक्त तुम्हाला पैसे द्यायचे आहे. कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन जो आहे तो तुम्हाला मिळून जातो. म्हणजे एका छताखाली किती साऱ्या गोष्टी आहेत. माझा बिफोर आणि आफ्टर हे जर दोन फोटो जर तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात येईल की ज्यावेळेला मी क्युअर स्किनशी जोडलेले नव्हते त्यावेळेला किती डॉट दिसतात आणि ज्यावेळेला मी क्युअर स्किनशी जोडले त्यावेळेला किती डॉट दिसतात. म्हणजे ते काही डाग वगैरे जे आहेत ना, हे ज्यावेळेला मी चेकअप केलेले आहेत ना ते फोटो आहेत बिफोर आणि आफ्टर. या प्रोडक्टची प्राइस आहे 1499, 1499 रुपये. पण माझा जर कुपन कोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला 100 रुपयाची सूट मिळेल. माझा कुपन कोड जो आहे तो PRANJAL Pranjal 100. हा जर माझा कुपन कोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला 100 रुपयाची सूट मिळून जाईल. या सगळ्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन पण मी कमेंट, जिथं तुम्ही कमेंट करताना त्याच्यामध्ये सुद्धा मी पिन केलेले आहे. ते ॲप डाउनलोड करा आणि तुम्हाला खूप सारे जर प्रॉब्लेम असतील किंवा तुमच्या मनामध्ये खूप साऱ्या स्किनबद्दल समस्या असतील की मी याचं सोल्युशन कसं मिळवू, माझी त्वचा जी आहे ती मी चांगली कशी करू. तर हे सगळं आणल्यानंतर थोडंसं पाण्याने मी स्वच्छ केलेलं आहे, पाणी निचरावायला ठेवलेलं आहे. तर बघा आपल्या टेरेस गार्डनमधली टोमॅटो एकदम लाल लाल आणि झाडाला पिकलेलं टोमॅटो जे असतं ना ते खूप गोड असतं. मला असं तुमच्या दादांकडून कळालं. नंतर पिकणं वेगळं आणि झाडाची पिकलेली जी आहे ती वेगळी आहेत. आणि हे व्हाईट कलरचं गुलाब जे आहे ते हे कुठलं आहे, काश्मीरी आहे का काय आहे? मला एका ताईने कमेंट केली की ताई देशी गुलाब लाव. मी ह्यालाच देशी म्हणत होते, पण नंतर तुमच्या दादांकडून कळालं की हे देशी गुलाब नाही आहे. देशी गुलाब जे असतात ते वेगळं, त्याचं गुलकंद वगैरे बनवला जातो. या गुलाबाचा गुलकंद कोण म्हणते बनवलं तर चालतो, कोण म्हणते नाही बनवायचा, कारण त्याला देशीच लागतं. काय तर असेल चवीमध्ये वगैरे फरक. मी आता जी वांगी निघालेली होती ना त्या वांग्याची भाजी करायची ठरली, पण म्हटलं 4-5 एवढी छोटी छोटी वांगी कोणाच्या नाकाला लागायचं ते. त्यामुळं मी काय केलं की थोडंसं त्याच्यामध्ये फ्लावर घातला, उरलेला सुरलेला जो वाटाणा होता तेवढाच उरला होता ते सगळं घातलं आणि मिक्स रिमिक्स जी भाजी आहे ना ती आपली बनवून घेतली. भाजी पण चवीला लागली. साधं सिंपल शेंगदाण्याचं कूट आहे, आलं आहे, लसूण आहे, बाकी कोथिंबीर वगैरे काही नाही आहे. कोथिंबीरचा मात्र माझ्याकडे कायम दुष्काळ असतो, म्हणजे कायमचा ठरलेला आहे की कोथिंबीर असेल तर करते, नसेल तर मग दुष्काळ, असली की दिवाळी. तर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी तळत आहे पापड. पापड कशाला, तर पाहुणे यायला लागलेत. बाकी पीठ इथं जे आहे ते भिजवून ठेवले आणि काजू जे आहे तिथं काढून ठेवलेले आहेत. आपल्या डॉगींसाठी खाऊ पाठवलेला आहे. मी तिला म्हणलं नको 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 पाठवू, नाहीतर याचे पैसे घे. नाही म्हणले मला पाठवायचं आहे. हे काय आहे काय आता जे घालतात त्यांना माहीत आहे.
हे बघा, आता याच्यावर जशी जशी मेथड दिले तसं हे जस्ट आत्ता रिसीव्ह झाले आणि आता मी तिला मेसेज टाकला असता, पण आता पाहुण्यांची गडबड आहे की हे कसं द्यायचं, काय द्यायचं. बहुतेक हे ना लिक्विड टाईप आहे, पावडर आहे वाटतं. पण त्या ताईचे मनापासून आभारी. थोडीफार तयारी केली, पूर्वतयारी. मला ना ही गोष्ट खूप दिवस झालं शेअर करायची करायची राहून जातो. तर मला ना वरच्यावर कमेंट असतात की ताई तू माझ्या स्वप्नामध्ये आली, अशा मला भरपूर साऱ्या ताईने कमेंट केलेल्या आहेत. तू आली, तू आमचा पाहुणचार केला किंवा तू आमच्या घरी आली, आम्ही तुझा केला. म्हणजे अशी स्वप्न बऱ्याच जणींना पडतात. ते का असतं, तुम्ही व्हिडिओ बघता, तेवढ्या आतुरतेनं बघता, तेवढा विचार करता, म्हणून ती स्वप्न तुम्हाला पडतात ताईनं. आणि त्याच्यासाठी सुद्धा खरंच सांगते मनापासून आभारी. आणि एवढं क्लोज माणूस जे असतं त्याच्याच स्वप्नामध्ये आपण जातो किंवा ते आपल्यामध्ये येतं. आजी आलेली आहे.
घराभोवताली हे आहे ग, म्हणून मी म्हणत होते पाणी सांडायला ते जायला. आज नेसली ह्याला अगं 15 16 15 नेऱ्या पडते त्या नऊवारी.
हा चांगला आहे.
तो
तू बस, मी आले. चढायचं होईल का?
काय आहे?
चढायचं होईल का?
हा.
पिन लाव त्याला, पिन. तुला तुला गाऊन गाऊन आणू दे का? गाऊन
इथं.
नाही, गाऊन घेऊ दे का? दोन गाऊन घालणार कुठे? साडी नेसत बसती.
चालतंय.
होय का नाही?
तर घालेल की तिकडे.
वय झालेल्या बायकांनी गाऊनच घालावं.
घालावं.
काय हे किती दमच्या होत्या.
होय.
द्यायचं, द्यायचं, द्यायचं. अहो ठेवा तुमच्या हातातलं. एक एक एक. रितू तू एक पकड, आयसू तू एक पकड.
एक न्याजावं म्हणले तर.
एकाला काय करायचंय मग?
त्यांनी चांगलं सांभाळतात, मी बघितलंय पहिल्यापासून त्यांच्यात कुत्री आहे ती.
आमच्या दोन आहेत, एक सोडून.
हा.
एक मेले आता म्हणताना म्हणायचंय.
तिच्या जोडीला एक कुत्री आणि एक कुत्रा नाही.
अजून एक नवीन दादा जे आता डॉगी मागत होते ना, ते आमचे खूप जवळचे शेजारी आहेत. त्यांची ड्रायव्हिंग चांगली आहे, त्यामुळे कधीतरी असं मामाला मदत म्हणून कोणाला सोडायचं असेल, आणायचं असेल तर ते येतात. ते मागत होते की दोन कुत्रे आम्हाला द्या आणि आपल्यामध्ये 5 मुली आणि 2 मुलं आहेत, मग दोन्ही पण नेली तर दादा याला सोडणार नाही म्हणत होते. चपाती, पापड, जिरा राईस साधा सिंपल केलाय, श्रीखंड, डाळीची आमटी आणि ही मिक्स भाजी, म्हणजे काजू आहे, फ्लावर आहे, बटाटा वगैरे सगळे मिक्स भाजी.
आपा बसाय खाली, जेवत नाही का?
खाली बस होय.
जेवत नाही का?
लग्न करायचं आहे, मुलगी आहे का बघा म्हणा.
हा.
आधी खाली हे काढ, घे खायला.
आता काय लगेच तुला पोरगी बघायला नाही, लाजू नकोस.
बघा बघा ते कसं काढलं.
त्यात नक्की शिरणार.
आता रान मोकळं होतं.
बायकोच्या पाया पडायचं राहिले.
बाकी सगळं झालं.
शे किती के.
हा, ते तुझा.
काय बरं आहे का?
जा.
हा, घ्या.
जा ते तुझं.
खाते.
नाही, हे येत नाही आणलं.
सोनंद मधनं आणलाय.
हा, येऊन वेळ आमच्या कुठं आहे तो?
मामीने द्यायला सांगितलं रे. आणि नंतर आई अप्पा जवळ ही येते का बघ, अजून हाय वर आता वर कधी जाऊ.
येते बघू दे.
कशाच काय दिलंय त्याला?
एकाला काय करायचं? एकाला दोन राहतील.
इथे जाताना सुद्धा तेच सुरू होतं. ते दादा म्हणत होते की दोन मुलं जे आहेत ती द्या. दादा म्हणले नाही, एक जो आहे तो माझ्या खूप जवळचा आहे, मी देत नाही. त्यांचं तसंच म्हणणं होतं, ते वाद सुरूच होते. त्यांना म्हणलं अजून एखादा मिळाला तर तो, आणि आपल्याकडे म्हणजे अजून एक आहे, जसं मी म्हणलं की दोघं आहेत तर तो एक असं तुम्हाला मी देईन, कारण आजीला न्यायला जेव्हा येतील त्याला कोणी काही येईना, त्यांच्याबरोबर म्हणलं एक शोधून, कारण आरू जिथं जाईल तिथं आरूला काय दुष्काळ नाही आहे, आरूला भरपूर मिळतात. त्यावेळेला म्हणलं तुम्हाला दोन दिली जातील असो. त्याच्यानंतर मग मी आवरून घेतलं. कुठे चला तू? का पिडायला लागलायस आईला? नुसतं चला, काय खरं नाही आता तुला, नुसतं चला. समाधान झालं का आईसूचं? काय म्हणायला लागलायस तू?
आज तुमच्या डाव, उद्या आमच्या डाव जेवणाचा.
उद्या तुमच्या जेवायला वे काय बनवणार आहे आजी आजोबांना?
आजी आजोबांना चपाती, भाजी, आमटी, भात.
हा. बर, मग उद्या सकाळी येऊ दे का संध्याकाळी येऊ दे?
सकाळी.
सकाळी जायचं, संध्याकाळी येऊ दे. हं? सकाळी मी बनवते घरात, काय संध्याकाळी तुम्ही बनवा. हा.
मग दुपारी पाठवून द्या.
अरे दुपारी, सकाळचं जेवण ते दुपारी जेवतात, दोनच टाइम जेवतात. पोरगेची धडपड बघा म्हणते काय आप्पा.
आता जेव मग तुम्ही म्हटलं.
हा.
आता गेल्या स्वयंपाक.
केवढं पोरग आहे बघा.
येऊन दे ना, येऊन दे ना, हाताला धरा.
हा, आईला पण तसंच केलं गेल्या वेळेला. आईला पण म्हणायला लागला आमच्यात झोपणार आहे आमची आई आहे. हा.
ते आमच्या बायाचे ते काय थोडं नकली नकली दिली का नाही त्यांना मांडायचं कळत नाही.
तर आजीनं खाऊ काय आणलाय? पेढा.
हा,
हा पेढा आमच्या गावचा पेढा आहे, प्रचंड आवडतो हा पेढा. आपल्या गावातला आहे ना?
डोंगरगाव.
डोंगरगाव.
वर घेतलाय.
डोंगरगाव.
आणि सोबत मग काय बिस्किट?
तिकडे पेढे मिळते, इकडे मिळते म्हणजे असलं नाही.
नाही नाही, डोंगरगावच्या पेढ्यासारखी चवच नाही.
पेढाचं नाही.
तुम्ही खाल्लं का फळ? फळ खाल्लं का फळ?
खाल्ली की.
काय आहे रे हे? बिस्किट आहे ते.
सारखं आम्हाला मला भूक लागता आम्ही जेवू, सारखं खा खा म्हणायचं नाही. हा, की मला भूक नाही टायमाला मी खात असतो.
एका ह्याच्यात फक्त पाच असतात.
आणि हिला गोड अजिबात द्यायचं नाही.
एवढ्या ह्याच्यात फक्त पाच.
नाही नाही.
तू सप्पा किती बी चार, कळलं का?
एवढ्याच फक्त पाच.
ती
तुला गोड अजिबात द्यायचं नाही.
काजू खाऊ दे, बदाम खाऊ दे, ती पोट भरून खा म्हणायची,
नको बाई, का करायचं?
मम्मी, एवढ्या ह्याच्यात फक्त पाच
पण गोड
त्या
पाच.
चारायचं नाही.
सुद्धा
कसलं आहे बिस्किट?
ती घे.
कितीला बघा, किती हजाराचं घासावं लागते. घासायला सारखं नाही घासावं लागत.
सारखं नाका नसताना आपण लय काळ झाल्यावर कसं आहे, जोडच्या जोड आहे.
माझ्यामध्ये 1 किलोच्या वर आहे.
अगं 2 किलो असेल.
बहुतेक. मला कितीला आठवत नाही किंमत. हे बघा ही वैजंती माळा. मी मामाला सांगितलेलं आज गाडीत मला एखादं झाड उपसून द्या ह्या झाडाचं. ऐकू आलं काय?
आलं ते झाड.
ह्या वैजंती मण्याचं झाड पाहिजे होतं तुमच्यातलं.
हा हा, अजून उगवल नाही अजून कुठं हाय ते का?
बारीक बारीक आहे ते खाली.
हा, जवळ बी आता मी इतकं म्हणे ठेवल्या ते गोळा करून देऊ का?
मला दे की एक माळ करून. हा, मी घालणार नाही,
आहे का तिकडे? आहे का अजून
देवा पुढं.
जप जप करायला.
आहे?
हा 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 हा, करून देईन पुन्हा.
आणल्यात का म्हणी?
नाही ग.
तर माग लागलाय आई आमच्या घरी चला की. तो तुला बोलवायला लागलाय त्यांच्या घरी.
होय.
खेळायचंय? ही काय खेळणार आहे तुझ्या संग?
जेवत नाही आता.
छापा काटा, छापा काटा.
खेळायचंय ग आई.
हा.
ते म्हणत्यात तुझ्या संग खेळायचंय छापा काटा.
होय.
हा, चालता की छापा काटा आणि काय तर खेळा.
I I I, खेळायला बोलवताय.
हा,
दात काही नाही तर.
उगत्यात असं मधनं गुई जीभ लावतोय आणि असं होतंय.
बघ वर जागा आल नाही. यो आलाय खाल्ला.
अगं वरचं दात लवकर येई नाही तर काय पाहिजे? तुम्ही काय म्हणता माहिती का, आमच्यात पण बेड आहे चला म्हण.
हा हा, हाय तर.
बेडवर बसून खेळूया.
बेडवर बसून खेळूया.
अरे ती थकल्या रे, आजारी आहे ती.
हा, आजारी आहे. उद्याच्याला.
उद्या उद्या येत्या.
जरा आता झोपती व्हायची रे.
दुपारी ना जेव्हा मी पाहुण्यांना जेवायला घातलं त्यावेळेला आजी आजोबा जेवले नाहीत, कारण तेव्हा वेळी आधीमध्ये अशी खात नाहीत. त्यांचं म्हणणं आमचं आमच्या टायमिंगलाच खाणार. मग त्यावेळेला थोडंसं मी ड्रायफ्रूट आणि फळं दिलेली होती, त्याच्यावरती त्यांचं बाद झालेलं होतं. मग ते आता सगळेजण आम्ही बसत आहोत. असो, ह्या व्हिडिओचा इथं सेंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.